नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे मी, अर्धा तास भिजवून ठेवला होता. त्यासाठी अर्धी वाटी घेतलेला आहे. हा एक वाटी आपण नारळाचं दूध घेतले, किसलेलं खोबरं, खोबऱ्याचं चव, साजूक तूप, केशर घातलेलं दूध आणि अर्धी वाटी गूळ आणि हे थोडे ड्रायफ्रुट्स आपण घेतले आहेत, मनुका, बदाम, काजू, थोडी दालचिनी, 2 लवंगा, 2-3 विलायची आणि थोडं जायफळ आपण किसून त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण नारळी भात करणार आहोत. त्यासाठी आता आपण पहिलं पॅनमध्ये 2 चमचे तूप घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे 2-3 विलायची, दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, थोडे काजू, बदाम. हे आपण थोडं हलवून घेणार आहोत परतून. त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ घालणार आहोत. तांदूळ आपण अर्धा तास भिजत ठेवला होता, बासमती तांदूळ घेतला आहे आपण अख्खा. थोडं परतून घेणार आहोत. एक 5 मिनिटं असं परतून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये थोडं मनुके घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण नारळाचं दूध घेतलेलं आहे, 1 वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे काढून आपण ते घालणार आहोत आपण.
आणि अर्धी वाटी आपण पाणी घालणार आहोत. अर्धी वाटी आपण पाणी घालणार आहोत. ह्याच्यात चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थाला थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही, थोडंसं चिमूटभर मीठ घातलं आहे. आता ह्याला उकळी आली की आपण झाकण ठेवून शिजून घेणार आहोत. ह्याला उकळी आली आहे, आता आपण झाकण ठेवून शिजून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर गॅस करून. आता आपला भात झालेला आहे का बघू आपण. हो, हे बघा आपला भात रेडी आहे शिजून. आता ह्याच्यामध्ये आपण गॅस बारीक करायचा. याच्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत, नारळ, ओलं खोबरं. हे अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे, जसं आपण लागेल तसं घालायचं. गोड किती प्रमाणात तुम्हाला आवडेल तसं. हे अर्धी वाटी घातलेलं आहे. हे आपण हलवून घेऊ. आणि केशरचं दूध केलेलं आहे आपण, ते घालणार आहोत. गॅस एकदम बारीक करायचा, मीडियम ह्याच्यावरती, आणि ह्याला आपण झाकण ठेवणार आहोत. ह्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. बघूया आपण, आपला आता गूळ पूर्णपणे विरघळला आहे. तुम्ही गूळ घातल्यानंतर एकदा दोनदा बघून हलवून घेऊ शकता. गूळ घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडी जायफळ खिसून घालणार आहोत.
थोडे आपण जायफळ घातले आहे, छान छान वास येतो. विलायची पण तुम्हाला पाहिजे असेल तर थोडी विलायचीची पावडरही तुम्ही टाकू शकता. आपला भात आता तयार आहे, नारळी भात. खाण्यासाठी आपला नारळी भात तयार आहे पारंपरिक पद्धतीने. आता आपण गॅस बंद करत आहोत.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.